तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
बुलढाण्याच्या मेहकर व लोणार तालुक्यात पंचवीस व सव्वीस जून रोजी अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस झाला व दोन दिवसात दोनशे बारा मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली होती. यामुळे पासष्ट हजार सहाशे एक हेक्टर शेती बाधित झाल्याचा अहवाल समोर आला होता. या संदर्भात पावसाळी अधिवेशनात लक्षवेधीच्या माध्यमातून मेहकर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी शेतकऱ्यांना भरीव मदतीची मागणी केली होती. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्याला आता यश आल्याचे पाहायला मिळते. सरकारने बुलढाणा जिल्ह्यासाठी शहात्तर कोटी तर मेहकर लोणारसाठी सहासष्ट कोटींची मदत मंजूर केली असून लवकरच ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याने बळीराजाला दिलासा मिळणार आहे. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.